आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांची आरोग्य सेवा मिळावी या हेतूनं डॉक्टर गडगे हॉस्पिटलच्या वतीनं मोफत तपासणी केंद्र सुरू करण्यात आलंय. या आरोग्य केंद्राचं उद्घाटन योगीराज गगनगिरी महाराज, सरलापीठाचे महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. नवनागापूर येथे ओम सोशल फाउंडेशन आणि गडगे हॉस्पिटलच्या वतीनं दरवर्षी वारकऱ्यांना आरोग्य सेवा दिली जाते. दिवसभर 8000 वारकऱ्यांना मोफत औषधे, एनर्जी ड्रिंक वाटण्यात आले.
समृद्ध परंपरा असलेला हा पायदिंडी सोहळा सद्गुरू योगीराज गोदावरी धाम श्री क्षेत्र सरलाबेट ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी चालू असलेला हा सोहळा आपला कालचा मुक्काम हा देरेत होता. आजचा मुक्काम हा आपला वाकुडीमध्ये डॉक्टर गडगे यांच्याकडे आहे व आपला पायदिंडी सोहळ्यात जवळपास 2500 वारकरी गुरुवर्य महाराजांबरोबर गोळ्या औषधं मेडिकल दिलेलं आहे. कोणी? डॉक्टर गडगे साहेब. 15 वर्षापासून डॉक्टर गडगे साहेब आपल्याला मेडिकल उपलब्ध करून देतात व सेवा देत असतात व आपल्या 2,000 ते 2,500 वारकऱ्यांना त्यांनी मोफत सेवा देत असतात. व आपल्या आजचा वाकुडीचा मुक्काम झाल्यानंतर उद्याचा मुक्काम हा आपला दुपारचा जेवणाचा दहीगाव साकतमध्ये असणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम हा रुई 36मध्ये असणार आहे.
सालाबादाप्रमाणे यावर्षी संत योगीराज गंगागिरी महाराज यांची दिंडी आत्ताच या थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी प्रस्थान झाले आहे. त्याचं उद्घाटन महंत रामगिरी महाराज यांच्या हाताने आत्ताच या आरोग्य सेवा केंद्राचा स्टॉलचा उद्घाटन झालं आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे या सोहळ्यामध्ये नवनागापूर ग्रामस्थामधील सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची खूप चांगल्या प्रकारे सोहळा संपन्न करण्यात आला आणि हे आरोग्य सेवेचं गडगे हॉस्पिटलतर्फे, त्याचप्रमाणे नवनागापूर ग्रामस्थाच्या वतीने, त्याचप्रमाणे ओम सोशल मेडिकल फाउंडेशनच्या वतीने हे 15 वर्ष आहे. आजपासून सलग 5 ते 6 दिवस आरोग्य सेवा केंद्र या ठिकाणी चालू झाले आहे आणि मागील वर्षी याच ठिकाणी गेली 60,000 भाविकांनी या गोळ्या औषधाचा लाभ घेतला आणि या पुढील पण चांगला उत्साह बघून या ठिकाणी मागील वर्षापेक्षा जास्त प्रमाणात या ठिकाणी गोळ्या औषध आम्ही या ठिकाणी तयारी केलेली आहे. आज महंत रामगिरी महाराज, त्यांचे सहकार्य डॉक्टर कोते, त्याचप्रमाणे इतर विक्रम महाराज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि महाराजांनी या ठिकाणी आपल्या आरोग्यसेवेचं उद्घाटन केलं. त्यातर्फे नवनागापूर ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करतो आणि या नवनागापूर परिसरातील सर्व भजनी मंडळ ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिले आणि सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं. आज या सोहळ्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ 2000 आम्ही या ठिकाणी टेट्रापॅक फ्रुटी वाटण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे औषध उपचार आजपासून चालू झाले आहे. तरी सर्वांनी या आवाहन करण्यात येते की सर्वांनी या आरोग्य सेवाच्या केंद्राचा लाभ घ्यावा ही विनंती. रामकृष्ण हरी.
यावेळी डॉक्टर संजीव गडगे, डॉक्टर सुजाता गडगे, आप्पासाहेब सप्रे, संजय भोर, मनोहर वाघ, रावसाहेब खराडे, सर्जेराव पठारे, रामदास कारखिले, कारभारी क्षेत्रे, बाबासाहेब बोरकर, नितीन गव्हाणे, संदीप बेल्हेकर, शरद आढाव, भाऊसाहेब गुंजाळ, डॉक्टर महेश कोळेकर आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.